कृष्णा आणि पंचगंगेत आले पुराचे गढूळ पाणी, पाणी शुद्धीकरणाची गरज. मान्सूनचा पाऊस सक्रिय झाला आहे. धरण क्षेत्रासह कोकण भागामध्ये पाऊस जोरदार पडत आहे. त्यामुळे कृष्णा आणि पंचगंगेच्या नदीपात्रात गढूळ पाणी आले आहे. त्यामुळे नागरिकांनी आरोग्य सांभाळण्यासाठी पाणी शुद्धीकरण करूनच पिण्यासाठी वापरण्याचे गरजेचे आहे. आरोग्य विभागामार्फत जलशुद्धीकरणासाठी निर्जंतुक औषधाच्या बाटल्यांचे वाटप करण्यात यावे, अशी मागणी होत आहे. मान्सूनच्या पावसाने शिरोळ तालुक्यातील कृष्णा, पंचगंगा, दूधगंगा, वारणा या चारही नद्यांमध्ये गढूळ पाणी आले आहे. अनेक ठिकाणी थेट नदीतील पाणी पिण्यासाठी वापरले जाते, तर बहुतांशी गावामध्ये जलशुद्धीकरण केंद्र केवळ नावालाच असून अशुद्ध पाण्याचा पुरवठा नागरिकांना होत असतो. त्यात पुन्हा पावसामुळे नद्याच्या पात्रामध्ये गढूळ पाणी आले आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. नागरिकांनी स्वतःहून पाणी गाळून आणि गरम करूनच पिण्यासाठी वापरण्याचे गरजेचे आहे. शिवाय पिण्याच्या पाण्यात तुरटी फिरवणेही आवश्यक आहे. आरोग्य विभागाच्या वतीने पाणी निर्जंतुक करण्यासाठी उपलब्ध निर्जंतुक करण्याच्या बाटल्या नागरिकांना वाटण्यात याव्यात, अशी मागणी नागरिकातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून सुनील संकपाळ.